प्रत्येक मायबापाचं एक स्वप्न असते की त्याच्या लेकराले दहावीत आणि बारावीत भल्ले मोठे पर्सेंटेज भेटले पाहिजेत. बापाले असतात पंचावन्न टक्के, मायले असतात साठ टक्के आणि याले अपेक्षा अशी असते की त्याच्या लेकराले नव्वद आणि अठ्ठ्याण्णव टक्के मार्क भेटले पाहिजे. नमस्कार, मी प्रवीण तायडे, स्वागत आहे तुमचं Gavran ninety उकीर या स्पेशल उकीर काढायचा कार्यक्रम घेतला आज म्या. उकीर असा की मेळघाट, अमरावती जिल्ह्यातल्या आमच्या इकडच्या उत्तर भागात जो असणारा मेळघाट, मेळघाटात शिक्षणाचे एवढे तीन तेरा वाजल्यात की ज्या लेकराले पास व्हायची हमी शंभर टक्के म्हणजे मार्क भरपूर, म्हणजे नव्वद टक्के, पंच्याण्णव टक्के, अठ्ठ्याण्णव टक्के, काही काही जण शंभर टक्के असे मार्क जर तुम्हाला अपेक्षित असतील तर तुमच्या लेकराले दहावी बारावीत मेळघाटात टाका, एकदा पैसे भरा आणि इकडे खाजगी ट्युशनच्या लावा आणि तुमच्या लेकराले शंभर टक्के पास करून घ्या. अशा प्रकारचा काळा बाजार सध्या मेळघाटात चालू आहे. मेळघाटातल्या या स्थितीबद्दल गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून माझा टोटल अभ्यास चालू आहे आणि या ठिकाणच्या असणाऱ्या शाळा याची माझं टोटलच्या टोटल लिस्ट आली आहे की या शाळेत तुम्ही एकदा अकराव्या वर्गात तुमच्या पोराचं ऍडमिशन करा, पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार, एक लाख, सव्वा लाख असे पैसे दिले की वर्षभर तुमच्या पोराले शाळेत जायचं काम नाही, इवन की बोर्डाच्या प्रॅक्टिकलच्या पेपराला जायचं काम नाही. तुमचं पोरगं डायरेक्ट फक्त फायनल पेपरला जाईल लेकरू तुमचं आणि त्या ठिकाणून भल्ल्या मोठ्या टक्क्यानं पास होऊन येऊन जाईल. अशा प्रकारचे मोठे पॅकेज सध्या मेळघाटात चालू आहेत. तर कोणत्याही शाळेत विद्यार्थी किती टक्के उपस्थित राहिले पाहिजे परीक्षेसाठी पात्र, याबद्दल मी अचलपूरचे गटशिक्षण अधिकारी श्री राम चौधरी सरांची मुलाखत घेतली. ते चौधरी सर काय बोलले हे तुम्ही पहिल्यांदा ऐकून घ्या. तर माझ्यासोबत पंचायत समिती अचलपूरचे गट शिक्षण अधिकारी श्री राम चौधरी सर. सर, दहावी बारावी शाळा असते समजा, तर किती म्हणजे शाळेचे जितके दिवस आहेत त्या शाळेच्या किती टक्के लेकराले शाळेत उपस्थिती राहणं आवश्यक आहे की ज्याला परीक्षेला बसायसाठी ते पात्र ठरतील?
आता जो विद्यार्थी आहे तो तर प्रत्येक दिवशी तो हजर असलाच पाहिजे. हजर असला पाहिजे म्हणजे किमान तीन दिवस जरी तो समजा तीन दिवसाच्या वर जर समजा तो गैरहजर असेल तर त्या विद्यार्थ्याला शाळेमध्ये उपस्थित करण्याची वर्ग शिक्षकाची जबाबदारी असते. आणि आपण परीक्षेच्या संदर्भात हा प्रश्न जो विचारला तर या परीक्षेच्या संदर्भात त्या विद्यार्थ्याची म्हणजे हजेरीची जी प हे असते, उपस्थिती असते, ही पंच्याहत्तर टक्के असावी, पंच्याहत्तर टक्केपेक्षा वर असावी, अन्यथा तो विद्यार्थी त्या परीक्षेत पात्र होऊ नाही शकत, म्हणजे त्याला बसता नाही येणार.
चौधरी सरचं <clears throat> तुम्ही बोलणं ऐकलं की विद्यार्थ्याला पंच्याहत्तर टक्के शालेय पटावर त्याची उपस्थिती राहणं आवश्यक आहे. या ठिकाणी समजा जर एखादी शाळा वर्षातून तीनशे दिवस जर भरत असेल तर पंच्याहत्तर गुणिले तीन करा, किती होतात जवळपास दोन एवढे. हा हिशोब आपला एवढा क्लिअर नाही बुवा, इकडे तिकडे असेल जरासा, दोनशे पंचवीस होते का दोनशे पस्तीस होते त्याचा हिशोब तुम्ही लावत बसा, कारण माझं शिक्षण इकडे साधारण शाळेत झालाय. तर या ठिकाणी तुमच्या लेकराले एकदा प्रवेश दिला रे दिला की त्या ठिकाणी कोणत्याच प्रकारचं टेन्शन घ्यायचं नाही. <clears throat> तुमचं लेकरू शाळेत गेलंही नाही काहीच फरक पडत नाही, फक्त बोर्डाच्या पेपरसाठी तुमचं लेकरू ते शाळेत जाईल आणि त्या ठिकाणी पूर्ण सेटिंग लागली असते. कारण अचलपूर परतवाड्यातल्या मोठ्या काही काही ज्या ट्युशन क्लासेस आहेत याचे त्याच्यासोबत मस्त जांगळगुत्ता चांगला जमलाय, त्या लेकराच्या या ठिकाणी ट्युशनचे कार्यक्रम चालतात आणि शालेय शिक्षण शाळेच्या नावाखाली त्या ठिकाणी कोणत्याच प्रकारचा वर्गही भरत नाही अशा प्रकारची बी मला माहिती भेटली आहे. वस्तुस्थिती एवढी भयानक आहे सध्या मेळघाटातली की मेळघाटात चायलेन लागते, म्हणजे काय त्याला बोली लागते, मी चाळीस हजार देतो म्हणते मी पन्नास हजार देतो आणि त्या ठिकाणी त्या लेकराचं ऍडमिशन केलं जाते. एकीकडे सध्या यावर्षी शिक्षण बोर्डानं सांगितलं की बुवा कॉपी मुक्त आम्हाला अभियान चालवायचे आहेत. अरे कॉपी मुक्त अभियान नाही, या अभियानाच्या इकडे पहिल्यांदा तुम्ही लक्ष द्या. अशा प्रकारचा तितंबा या मेळघाटात चालू असल्यानं खरं सांगा या ठिकाणच्या या ठिकाणी शिक्षणाच्या नावानं केवढा मोठा भयानक तितंबा चालू. महत्वाची गोष्ट, मेळघाटात जो मूळ मेळघाटातला माणूस आहे त्याच्या लेकराले आज त्याच्या लेकराची शिक्षणाची अवस्था काय आहे, त्या बिचाऱ्यानं कसं करा, त्याला नाही कोणती खाजगी ट्युशन, त्या ठिकाणचे शिक्षक लोक शिकवतात का नाही त्याचं तेले माहीत. आणि त्याच्यात जर अशा प्रकारचे हे तितंबे मेळघाटात चालत असतील तर या ठिकाणी जे शिक्षण व्यवस्था चालू आहे, शिक्षण विभागाला साऱ्या गोष्टी माहीत आहे त्या, मी डायरेक्ट सांगतो, नाही तर एवढं कसं काय राजे तितंबा चालेल हो. अकोल्याचे पोरं, यवतमाळचे पोरं, तिकडे वर्ध्याचे पोरं, इकडे तिकडे या शाळेच्या कोपऱ्या कोपऱ्या शाळा आहेत आणि त्या शाळेला गोंडस असं नाव आहे, स्वयं अर्थ संचालित, म्हणजे स्वतःच्या खर्चानं त्या शाळा चालू तेनं चालवत आहेत. आता एक साधी गोष्ट आहे, ज्या ठिकाणी स्वयं अर्थ संकलित केला म्हणजे स्वतःच्या पैशावरती शाळा चालू ठेवतात तर यायचं यायचं काम नाही का त्या ठिकाणी विद्यार्थी हजर राहते का नाही राहत, कारण तेले ते विद्यार्थी हजर राहते नाही राहते याचं काहीच देणं घेणं नाही. एकदा तुम्ही पैसे भरा आणि डायरेक्ट तुमचं लेकरू परीक्षेला पाठवा आणि शंभर टक्के पास व्हायची हमी. आता एक तर नवीनच ॲटम लागला बाबा त्या त्या म्हणजे आमच्या वेळेस ते पीईटी पीएमटीच्या परीक्षा होत्या, आता नीटच्या पेपर आल्या, त्या नीटच्या परीक्षा आल्या, त्या अकरावी बारावीत कोणीही विद्यार्थी न जाता त्या नीटचा अभ्यास करतात आणि तिकडे त्याला I I T जायचं असते, कोणाले कोणाले कुकडे जायचं असते. त्याच्यानं या शिक्षणाची मोठी स्पर्धा या मेळघाटातून चालू आहे. <clears throat> मेळघाटात या मोठ्या प्रमाणात शाळा आहेत, म्हणजे या शाळेची एवढी मोठी लिस्ट माझ्यावर आली आहे की लय लोकांचे फोन आले की भाऊ हा काळा बाजार असते. <clears throat> तर माझा व्हिडिओ जर शिक्षण विभागातला कोणी एखादा जर ज्या कर्मचाऱ्याला असं वाटत असेल की खरोखर शिक्षण व्यवस्था सुधारली पाहिजे त्यानं हा व्हिडिओ मा पहा, कारण यावेळेस बारावीचे ज्या ठिकाणी जितके सेंटरवर पेपर होतील त्या प्रत्येक सेंटरवर मा एक माणूस कॅमेरा घेऊन राहणार आहे आणि त्या ठिकाणचा तितंबा टोटलच्या टोटल दाखवला जाणार आहे की खरंच सांगा तो पोरगा त्या शाळेत शिकते काय, कारण त्या ठिकाणी येणारे परीक्षेसाठी लेकरं हे सारे कोणी फोर व्हीलरने येते, कोणी डॅशिंग टू व्हीलरने येते, त्याचे मायबाप घेऊन येतात. अशा अशा ठिकाणी शाळा आहेत की त्या गावात सरकी म्हणजे दिवसातून एकच टाईम फक्त एस टी जाते, अशा ठिकाणी शाळा आहेत आणि त्या शाळेत या लेकराची ऍडमिशन येणं करून ठेवले आहेत. मतलब हो आणि चौधरी सरांनी सांगितलं की पंच्याहत्तर टक्केपेक्षा जास्त उपस्थिती असल्याशिवाय त्या विद्यार्थ्याला परीक्षेत बसता येत नाही. तर या ठिकाणी शेकडो अशी विद्यार्थी अनधिकृतपणे अनधिकृतपणे मेळघाटात यावर्षी बारावीची परीक्षा देणार आहेत. आणि याला सर्वस्वी कारणीभूत आहे शिक्षण व्यवस्था, शिक्षण विभाग. शिक्षण विभागानं या साऱ्या गोष्टीवर जर लक्ष दिलं नाही तर तुम्ही जे अपात्र विद्यार्थी आहेत त्या अपात्र विद्यार्थीला परीक्षा देऊन त्याला पात्र करत आहे. हा लय मोठा घोळ सध्या मेळघाटात या शिक्षण संस्थेच्या माध्यमातून झाला. खिरापती सारख्या शिक्षण संस्था वाटून दिल्या, त्या शाळेला ग्रँटची काहीच गरज नाही, अशा त्यानं आपल्या आपल्या शाळा उघडून ठेवल्या. त्या ठिकाणी दरवर्षी ऍडमिशन करून घेतात, ऍडमिशन झाले की आपला हा मस्त बोजवारा चालू आहे. शाळेत कोणत्याच प्रकारची व्यवस्था आहे का नाही हे तुम्ही त्या ठिकाणी एकदा जाऊन पहा. पण मेळघाटात हा जो शिक्षणाचा काळा बाजार चालू आहे ना, याले सर्वस्वी जबाबदार तो म्हणजे शिक्षण विभाग. आता लवकरच बारावीचे पेपर लागणार, बारावीचे पेपर लागले की ज्या ज्या ठिकाणी बारावीचं परीक्षेचं केंद्र आहे त्या त्या ठिकाणी मा एक एक माणूस स्पेशल कॅमेरा घेऊन राहील आणि त्या ठिकाणी कोणते कोणते टिटंबे चालतात हे तुम्हाला दाखवलं जाईल. एकदम सरेआम पुरा कार्यक्रम असा सेट करून ठेवला आहे भाऊ, तुम्हाला काय सांगू. आणि मला या गोष्टी दुःख होऊन आलं. एकीकडे आपण म्हणतो की सारी व्यवस्था सुधारलं पाहिजे, जिकडे जिकडे भ्रष्टाचार कमी झाला पाहिजे. अरे बाबा तुम्ही हाच तो उपयोग काढला. आता यात किती विद्यार्थ्याचा आता लय जणांना असं वाटेल की हा व्हिडिओ टाकून या विद्यार्थी नुकसान करते का, तर चुकीच्या मार्गाने प्राप्त केलेलं यश हे चुकीचंच, हा मार्ग चुकीचा आहे. तुमचं लेकरू त्या शाळेत जातही नाही आणि डायरेक्ट परीक्षेला जाते आणि ते परीक्षा देऊन जर ते पास होत असेल तर तुम्ही चुकीच्या मार्गाने त्या लेकराचं भवितव्य घडवत आहे. हा व्हिडिओ शिक्षण विभागाच्या डोळ्यात जे कचरा गेला आहे ना, कचरं, ते कचरं काढण्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ आहे. आणि ह्या व्हिडिओतून या शिक्षण विभागाला जर काही लक्षात आलं असेल तर त्यानं टोटलच्या टोटल शाळेत हा व्हिडिओ आज पडला असेल, या दोन दिवसात जाऊन पहा, शाळेवर धाडा मारा तुम्ही, त्या ठिकाणी विद्यार्थी आहेत का, त्या ठिकाणी व्यवस्था किती आहे आणि त्या ठिकाणी जे विद्यार्थ्याचे नाव पटावर हजेरीवर नाव असतात हे लेकरं कोण्या कोण्या गावचे आहेत. अकोल्याचं लेकरू, तिथून शाळा पन्नास किलोमीटर परतवाड्याचं लेकरू, तिथून शाळा दोनशे किलोमीटर वर्ध्याचं लेकरू, तिथून शाळा दीडशे किलोमीटर अकोल्याचं लेकरू. हे लेकरू खरंच त्या ठिकाणी किती दिवस शाळेत गेलाय याचा सारा सारा शोध शिक्षण विभागात लावा. आणि हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ मी शिक्षणाचा काळा बाजार, मेळघाटातला शिक्षणाचा काळा बाजार याच्याबद्दल फक्त करत आहे. आणि हे तर सुरुवात आहे, हे तो झाकी आहे, अजून लय कार्यक्रम बाकी आहे, ते कार्यक्रम तुम्हाला दाखवणार आहोत. पण मेळघाटात बारावीच्या किंवा शिक्षण व्यवस्था नावानं जे आर्थिक मोठ्या प्रमाणात भांडवल जमा करत आलो आहे की नाही, त्याच्या लोकांच्या डोळ्यातलं कचरा काढायसाठी हा व्हिडिओ व्हिडिओ आणि तुमच्या काय कॉमेंट्स आहेत त्या खाली लिहा, तुम्हाला काय वाटते. मी चुकी जर बोलत असेल तर तुम्हाला मी लिस्ट देतो शाळेची, त्या शाळेत जाऊन फिरून या आणि त्या ठिकाणी कोणती व्यवस्था पाहून या, तुम्ही बोलून घ्या फोनवर. हा सारा सारा खेळ खंडोबा. आता हे लय मोठं घबाळ, लय मोठं घबाळ Gavran ninety open करणार आहे. त्याच्यानं Gavran ninety सोबत तुम्ही राहा आणि मजा पहा की किती शाळा अशा आहेत की त्या शाळेत फक्त लेकराचे ऍडमिशन होतात, लेकरं प्रॅक्टिकलच्या पे म्हणजे क्लासले जात नाहीत, प्रॅक्टिकल देतात का नाहीत काय माहीत, पण डायरेक्ट डायरेक्ट परीक्षा द्यायला ते जातात आणि त्या ठिकाणून बापा आमचं भारताचं भवितव्य घडत आहे. माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला शिव्या द्यायच्या शिव्या द्या, चांगला असेल तर चांगलं म्हणा, पण अशा प्रकारचं चुकीचं काम करून जर लेकरांना शिक्षण दिलं जात असेल ना तर Gavran ninety याचा जाहीर तिरस्कार करते, याचा जाहीर मी तर निषेध करतो, पण याला सर्वस्वी जबाबदार आहे ना या साऱ्या गोष्टीसाठी शिक्षण जे विभाग आहे याचे मस्त लागे बांधे आहेत हे मात्र नक्की. व्हिडिओ कसा वाटला खाली कॉमेंट करून कळवा मला कसा आहे तो.